डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात वक्तव्य करणाऱ्या केंद्रीय गृहमंत्री अमित शाह विरोधात बसपाचे आंदोलन. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेच्या शीतकालीन सत्रात भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याप्रती उपहासपूर्व शब्दप्रयोग केला. या शब्दप्रयोगामुळे समस्त एस सी एस टी बहुजन समाजाचे मन दुखावले गेले. त्यामुळे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी देशाची जाहीर माफी मागावी या मागणीसाठी आज नंदुरबार जिल्हा बहुजन समाज पार्टीतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या विरोधात निषेध करण्यात आला. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी माफी मागितली नाही तर यापुढे बहुजन समाज पार्टीतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल असे सांगण्यात आले. यावेळी बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब ब्राह्मणे, जिल्हा प्रभारी मनोज वसईकर आदी उपस्थित होते व बसपाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वात प्रथम विश्वरत्न बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः अभिवादन करतो. तसेच सगळेच चळवळीतील महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. भारताच्या मोठा मोठ्या संसदमध्ये, या देशाच्या मोठ्या संसदमध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी बाबासाहेबांबद्दल अपशब्द यूज केला. ते असे म्हणाले की आंबेडकर आंबेडकर जर तुम्ही आंबेडकरच्या जागी देवदेव केलं असतं तर तुमचं सात जन्म तो सात पिढ्या तुमच्या चांगल्या झाल्या असत्या. तर हे बोलणं त्यांचं चुकीचं होतं. महापुरुषांबद्दल जे वक्तव्य केलं ते निषेधार्थ आहे. म्हणून अमित शाह यांनी माफी मागायला पाहिजे. आमचं बहुजन समाज पार्टीतर्फे आंदोलन नंदुरबार जिल्हा युनिटतर्फे माननीय जिल्हा कलेक्टर अधिकारी यांना देण्यात आलेलं आहे. आम्ही राष्ट्रपती राष्ट्रपतींच्या नावाने तर आमच्या मागण्या त्या पुरे करतील असं आम्ही आम्हाला आश्वासन मिळालं आहे. तरी शाह यांनी जाहीरपणे माफी मागायला पाहिजे. जर माफी मागितली नाही तर बहीण कुमारी मायावती त्या आदेशाने याच्या पुढे एकदम मोठं तीव्र आंदोलन छेडू. एवढं होऊन धन्यवाद.